दिल्लीच्या तख्तावर सीमावासीयांचा बुलंद आवाज. सीमाकवी रवींद्र पाटील यांनी काव्यातून व्यथा मांडली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या छत्रपती संभाजी महाराज विचारपीठावर सीमाभागातील मराठी कवींनी आपल्या जळजळीत कवितांद्वारे मराठी अस्मितेचा बुलंद हुंकार घुमवला. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि गुजरातमधील दोनशे पन्नासहून अधिक कवींनी सहभाग घेतला. विशेषतः बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर आणि भालकी येथील कवींनी सीमाभागातील व्यथा, वेदना आणि संघर्षाचे प्रभावी सादरीकरण केलं.
संमेलनाचे संयोजक प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर शरद गोरे हे होते. बेळगावचे सीमा कवी रवींद्र पाटील यांनी माय आणि झुंज या कवितांद्वारे सीमावासियांच्या वेदना मांडल्या. त्यांच्या सादरीकरणाला रसिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. संमेलनास खासदार सुप्रिया सुळे, I A S अधिकारी रोहिणी भाजी भाकरे, संमेलन संयोजक सरहद्दीचे संजय नहार, रवींद्र पाटील नागटिळक, रमेश रेडेकर व अमोल कुंभार यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सुप्रिया सुळे यांनी सीमावासियांचा लढा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा आहे असे ठामपणे सांगितले आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी रवींद्र पाटील यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. या संमेलनाच्या निमित्ताने सीमा भागातील मराठी अस्मिता, मराठी भाषेचा बुलंद आवाज आणि सीमा प्रश्नावरील संघर्षाचा हुंकार दिल्लीच्या तख्तवर घुमला. बेळगावच्या मराठी साहित्य चळवळीला नवसंजीवनी मिळाल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
मी एक कविता आपल्यासमोर काव्य सादर करतोय. ती माय जी आहे ती बेळगावची माय आहे. सीमेपलीकडून हाक मारी, सीमेपलीकडून हाक मारी, दुःखानं भरलेली माय, मराठी आमची महाराष्ट्राची, तरीही दुरावली काय, तरीही दुरावली काय. रोज आसवांच्या सरीनी, रोज आसवांच्या सरीनी ओलावत आहे हृदय, स्वतःच्या लेकरासाठी उरला न कुठे निद्राधय. लाताडलं तुडवलं तरीही तीच तग धरते, लाताडलं तुडवलं तरीही तीच धग धरते, महाराष्ट्राच्या कुशीत येण्याची आस आजही बाळगते, आस आजही बाळगते. शासन फसवतय वेळ काढतय, शासन फसवतय वेळ काढतय, पण माय काही मानत नाही, पण माय काही मानत नाही. माझी माणसं माझाच वारसा, माझी माणसं माझाच वारसा, ह्याला ती कधीच सोडत नाही, याला ती कधीच सोडत नाही. छाती फाडून विचारते, छाती फाडून विचारते, सांग कुठे माझी चूक, मराठी असूनही मी का जगू वेगळी ऊब? सीमेवरच्या मातीत पेट, सीमेवरच्या मातीत पेट अजूनही धगधगतोय. मराठी मायेसाठी मावळा रणसंग्राम करतोय, मावळा रणसंग्राम करतोय. सावधान रे सरकारानो, सावधान रे सरकारानो, माय कुणाची फसत नाही. सहनशक्ती संपली आता, अन्याय कोणी झेलत नाही, अन्याय कोणी झेलत नाही. जय भवानी जय शिवाजी हे रणसिंग, हे रणसिंग उठू. सीमे पलीकडची माय आता महाराष्ट्रात आणू, आता महाराष्ट्रात आणू. मराठी माणूस मराठी माती, मराठी माणूस मराठी माती, तरीही उपरा का ठरतो, तरीही उपरा का ठरतो. सीमेवरची सीमेवरती अन्याय झाला आणि महाराष्ट्र शांत बसतो, आणि महाराष्ट्र शांत बसतो. बेळगावच्या अजूनही काळजात धगधगते, मराठी मनाची व्यथा रोज रक्ताळून जाते, रोज रक्ताळून जाते. लाठीमाराच्या जखमा अजूनही सुजलेल्या, लाठीमाराच्या जखमा अजूनही सुजलेल्या, स्वाभिमानी बांधव माझे न्यायासाठी झुंजणारे. राजधानी डावपेच सुरू, या राजधानी डावपेच सुरू, सीमा अजूनही व्याकुळ, सीमा अजूनही व्याकुळ. मराठीच्या इतिहासाला हवे आता नवे पान पटकुळ. बेळगाव माझे महाराष्ट्र माझा, हा हा हाक अनादिकाळी. मग का आम्हा वेगळे करत सांग सत्ता कोणाचीही, सांग सत्ता कोणाची. घुसमटली सीमा पेटली आहे, घुसमटली सीमा पेटली आहे. तडफडणाऱ्या अशा थरथरत्या न्याय न मिळे तोपर्यंत ही लढाई राहील अखंडित. शिवरायांच्या मावळ्यानो रणसंग्राम पुन्हा पेटवा, सीमेची घुसमट संपवून महाराष्ट्राला एक करा, महाराष्ट्राला एक करा. सीमेवरती पेटलेली आग, मराठी माती मराठी भाषा आमची ओळख, मराठी माती मराठी भाषा आमची ओळख, आमची शान तरी आम्हाला पायदळी तुडवत कशासाठी हा अन्याय महान. बेळगाव आजही लढतंय, बेळगाव आजही लढतंय, यान कर्नाटक दडपण देतोय. सत्ताधारी गप बसले, मराठीचा आवाज रडतोय, मराठीचा आवाज रडतोय. हक्कासाठी आक्रोश करतोय पण बघ कोण ऐकतोय इथे, हक्कासाठी आक्रोश करतोय पण बघ कोण इथं ऐकतोय इथे. मराठी मनाना, मराठी मनाना शांत करायला कोणी देते फक्त भूलथापा, फक्त भूलथापा. पोलिसांचा लाठीमार आणि झेंड्यावर बंदी का? भगव्या झेंड्यावरती बंदी का? हेच का महाराष्ट्र माझा, हेच का महाराष्ट्र माझा जो शिवरायांचा खुनात राखतो का? राजधानीत गडकरी फडणवीस, पण सीमा भागासाठी शब्दच नाही, पण सीमा भागासाठी शब्दच नाही. सरकार कोणाचंही असो, आमच्यासाठी कोणताही धडपडत नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.